नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचे निरोप व विविध कार्यक्रम. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी दहावीच्या शिक्षक व शिक्षिका भगतलाल सुतार, मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे यांना विद्यार्थ्यांकडून घड्याळ व फोटो फ्रेम गिफ्ट देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे game, funny game, comedy, fashion show, acting, Doraemon, alphabet, funny song अशा वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जी एच, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व सुप्रिया बोम्मा आणि सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ऋत्विका कुरापाठी व वृषाली कोळी यांनी केले. उत्कर्षा कामुनी, श्रावणी भूमकर तसेच साक्षी रंगदळ, दया बोद्दुल या विद्यार्थिनींनी शाळेमध्ये गोटी कागदनं सेल्फी पॉईंट तयार केले. शाळेत घेण्यात आलेल्या क्रीडा सप्ताहातील विविध स्पर्धांमध्ये वैयक्तिक व सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. डॉजबॉल व कबड्डी तसेच जिल्हास्तरीय थ्रोबॉल व नेटबॉलमध्ये व्हॅलेंटाईन सर्कल तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका कल्याणी जी एच यांच्या हस्ते सर्टिफिकेट व गोल्ड मेडल देऊन गौरव करण्यात आला. सर्व विजयी खेळाडूंना क्रीडा शिक्षक लावण्या दुस्सा व संतोष पाटील, शिवाजी अवताडे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना डिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे यांनी सर्व दहावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.